श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 23 मार्च. आजचे बोधवचन. भगवंत हवासा वाटणे यामध्ये सारे मर्म आहे. श्रीराम. भगवंत हवासा वाटणे ही आध्यात्मिक जीवनाची गंगोत्री आहे. तीच नसेल तर परमार्थाचं जीवनपात्र कोरडं शुष्क राहणार हे नक्की. वास्तविक भगवंत सर्वत्र आहे. अंतरंगात आणि बाहेरही चराचरात आहे. विश्वरूप दर्शन योग या गीताध्यायात स्वमुखाने भगवंताने ही गुह्य गोष्ट उघड केली आहे. विभूती योग या दशमाध्यायात संक्षेपाने हेच आधी सांगितले आणि मग विश्वरूप प्रत्यक्ष दाखवले. भगवान म्हणतात की विष्टभ्याहमिदं कृत्स्नम एकांशेन स्थितो जगत. हे संपूर्ण विश्व मी एका अंशाने व्यापून धारण केले आहे. असं असलं तरी तो भगवंत हवासा वाटायला हवा ना, तरच त्याचा उपयोग होईल. घोड्याला ओढ्यावर नेता येईल, पण त्याला पाणी प्यायला भाग कसे पाडणार? भगवंताच्या प्राप्तीची तहान लागली तरच भगवंताच्या विश्वरूप दर्शनाची दिव्यदृष्टी सद्गुरू कृपेनं प्राप्त होईल. अन्यथा सद्गुरू काही करू शकणार नाहीत. रामकृष्ण परमहंसांचा हृदय नावाचा भाचा सदैव त्यांच्या सन्निध असे, पण त्यांची कृपा विवेकानंदांवर झाली. दुर्योधन खलदुष्टांचा मेरुमणी. त्याने एक गोष्ट प्रांजळपणे कबूल केली. तो म्हणतो, जानामी धर्म नच मे प्रवृत्तिः, जानामी अधर्म नच मे निवृत्तिः. धर्म जाणतो पण तसा वागत नाही आणि अधर्म जाणूनही त्यापासून निवृत्त होत नाही. तो पुढे कबूल करतो की हृदयातील कोणता तरी दुष्टभाव मला नीट वागू देत नाही. स्वभावो दुरतिक्रमः.
कळतं पण वळत नाही. प्रत्येक फुलात मध असतो, तो इतरांना दिसतच नाही, तर तो गोळा कसा करणार? लहानशा मधमाशीला तो दिसतो आणि सर्वत्र धावून मधमाशी गोड मधाचं पोळं तयार करते. तसा भगवंत हवासा वाटला तर आनंदरूप ईश्वर चराचरात दिसेल. निसर्गात रात्रंदिवस त्याचा आनंदोत्सव सुरू आहे. तो आपल्याला अनुभवता येईल. तो फुलात आहे, मुलात आहे, तृणपात्यात आहे, नदीपात्रात आहे, सागरावर आहे, डोंगरावर आहे, ताऱ्यात आहे, वाऱ्यात आहे, चंद्रात आहे, सूर्यात आहे, ढगात आहे, रंगात आहे. आगमन भूमीवर त्याचाच विलास आहे. तो श्वासाश्वासात आहे आणि नसानसात आहे. भगवंत हवासा वाटला तर भक्त भगवत रूप होतो. हे मर्म कसं आणि कधी उमजेल हे सांगता येत नाही. प्रपंचात निवृत्ती आणि अध्यात्मात प्रवृत्ती कशी होईल याचा नियम नाही. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी असं नामदेव म्हणतात. काही आर्त भक्त असतात. पत्नीच्या वाकताडनाने गोस्वामी तुलसीदासांना उपरती झाली. नामदेवांच्या संतसंगाचा दासीजनीवर प्रभाव पडला. प्रापंचिक संकटांचा परिणाम तुकाराम महाराजांवर झाला. काही अपराध नसता सूतपुत्र म्हणून कर्णाची हेटाळणी झाली. तशीच उपेक्षा संन्याशाची पोरे म्हणून ज्ञानदेवादी भावंडांची झाल्यामुळे त्यांनी सत्याचा शोध घेतला. वंशपरंपरेनेच नाथांच्या घरात विठ्ठल भक्ती होती, तर बालपणापासूनच विश्वाची चिंता ही समर्थांची उपजत बुद्धी होती. म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून बोहल्यावर चढायला प्रत्येक जीव आसुसलेला असतो. त्याच बोहल्यावरून पळ काढून समर्थांनी विश्वाचा प्रपंच केला. राजवैभवात लोळणाऱ्या सिद्धार्थाने एक भिकारी, एक जरा जर्जर म्हातारा आणि स्मशानात जळणारी चिता पाहिली आणि राजत्याग करून अंतिम सत्याचा आणि सुखाचा शोध घेतला. श्री महाराजांचीही अशीच गोष्ट.
कुटुंब वारकरी पंथांचे. माता पिता रामभक्तीत रंगलेले. या संस्कारामुळे बालवयातच त्यांना भगवंत हवासा वाटू लागला आणि गणूचा श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज झाले. सद्गुरू प्राप्तीसाठी बालवयातच एकट्याने भारतभर पायी प्रवास केला. अन्न, वस्त्र, निवारा, थंडीवारा, पाऊस पाणी, डोंगर, अरण्य कशाचीही पर्वा न करता अनेक वर्षे गुरुशोध घेतला. अंती कृतार्थ झाले. गुरुकृपेनंतर आजन्म सगुण Bhakti, रामनाम आणि अन्नदान यांचा प्रसार केला. गोंदावल्यास अयोध्येचा राम अवतरला आणि माणगंगेला रामनामाचा पूर आला. आपण उद्धरून लाखो भक्तांचा उद्धार केला आणि करीत आहेत, पुढेही करत राहतील. म्हणून भगवंत हवासा वाटणे यामध्ये सर्व मर्म आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.